Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण महाराष्ट्राचे लाडके व्यक्तिमत्व पु.ल. देशपांडे यांच्या जीवनाविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पु.ल. देशपांडे हे तालवाद्य, संगीत दिग्दर्शक आणि वक्ते होते, ज्यांनी शिक्षक, लेखक, अभिनेता, अनुकरणकर्ता, गायक, नाटककार, कवी आणि ढोलकीवादक म्हणून काम केले. त्यांनी एकपात्री प्रयोग, चित्रपट, रेडिओ आणि टेलिव्हिजनसह विविध माध्यमांमध्ये काम केले. इंग्रजी आणि कन्नडसह अनेक भाषांमध्ये त्यांच्या कलाकृतीचा अनुवाद झाला आहे. दूरदर्शनच्या स्थापनेनंतर देशपांडे यांनी भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची पहिली मुलाखत घेतली. त्यांच्या सन्मानार्थ भारत सरकारने दोन हजार दोनमध्ये त्यांच्या नावावर एक टपाल तिकीट जारी केले. पद्मश्री एकोणावीसशे सहासष्ट आणि पद्मभूषण एकोणावीसशे नव्वद हे भारतातील अनुक्रमे चौथे आणि तिसरे सर्वोच्च सन्मान होते. पु.ल. देशपांडे यांचा जन्म आठ नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणावीस, मुंबई. वडील लक्ष्मण त्र्यंबक देशपांडे, आई लक्ष्मीबाई, पत्नी सुनीता देशपांडे. भाषा मराठी, कानडी आणि बंगाली. कार्यक्षेत्र नाटककार, साहित्यकार, संगीतकार, तत्त्वज्ञान, दूरचित्रवाणी दिग्दर्शक. पुरस्कार पुण्यभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री. पु.ल. देशपांडे यांचा जन्म मुंबईच्या गावदेवी परिसरात चंद्रसेनीय कायस्थ प्रभू कुटुंबात झाला. त्यांचे तारुण्य जोगेश्वरीच्या सारस्वत कॉलनीत गेले. शिक्षणासाठी ते पार्ले टिळक विद्यालय आणि नंतर पुण्यातील फर्ग्युसन विद्या महाविद्यालय आणि सांगलीतील विलिंग्डन महाविद्यालयात गेले. एकोणावीसशे चाळीसच्या दशकात लेखनाच्या जगात प्रवेश करण्यापूर्वी त्यांनी शाळेत शिक्षक म्हणून काम केले. एकोणावीसशे शेहेचाळीसमध्ये त्यांनी लग्न केले तेव्हा सुनीताबाई त्यांच्या पत्नी होत्या. त्यांचे आजोबा वामन मंगेश दुभा दुभाषी हे कवी आणि साहित्यिक तज्ज्ञ होते. रवींद्रनाथ टागोरांनी गीतांजली या त्यांच्या कवितासंग्रहाचे अभंग गीतांजली या शीर्षकाखाली मराठीत भाषांतर केले. मराठी साहित्य आणि संगीतातील योगदानाव्यतिरिक्त त्यांनी रेडिओ, टेलिव्हिजन, नाटक आणि चित्रपटात भरीव योगदान दिले आहे. हे एक उत्कृष्ट वक्ता होते ज्यांनी अनेक चित्रपटांना संगीतही दिले होते. बारा जून दोन हजार सहा रोजी पुण्यातील प्रयाग रुग्णालयात दोन हजार दोनमध्ये वयाच्या एक्केशावी एक्क्याऐंशीव्या वर्षी त्यांचे निधन झाले.
देशपांडे यांचे वडील अडवाणी पेपर कंपनीत सेल्समन म्हणून काम करत होते. त्यांना रुपये दौऱ्यावर असताना अन्न भत्ता मिळावा. कोल्हापुरात एकदा बहिणीसोबत जेवले. त्या विशिष्ट दिवशी त्यांनी भत्ता स्वीकारला नाही, देशपांडे यांनी टिप्पणी केली. देशपांडे हे लहानपणापासूनच एक ताकदवान व्यक्ती आहेत. दोन वर्षांच्या वयापर्यंत ते पाच वर्षांच्या मुलासारखा दिसत होते. ते एक तेजस्वी तरुण होते, जो नेहमी कशाततरी व्यस्त असायचा. घरातील रहिवाशांना निरोगी ठेवण्यासाठी पैसे दिले जात होते, परंतु ते त्यांना कधीच मिळाले नाही. पु. ल. देशपांडे यांनी पहिले दहा-पंधरा ओळींचे भाषण केले, जे त्यांच्या आजोबांनी तयार केले होते आणि त्यांनी पाठ केले होते. सात वर्षे अशी भाषणे दिल्यानंतर देशपांडे यांनी वयाच्या बाराव्या वर्षी स्वतःची भाषणे लिहिण्यास सुरुवात केली आणि लोकांना भाषणे व संवाद द्यायला सुरुवात केली. घरी ब्रिजेश रेडिओवर बरेच वाचू वाचू आणि संगीत ऐकू शकले. त्यांच्या घरी संगीत संमेलनही होत असत. त्यांनी बरीच वाद्य कसे वाजवायचे हे शिकवले. एकदा बालगंधर्वांनी टिळकांच्या दर्शनासाठी ती पेटी दाखवली होती. बालगंधर्वांनी त्यांचे अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. मी लोकांच्या विसंगती आणि मूर्खपणाच्या गोष्टी कॉपी करायचो म्हणून जेव्हा कोणी माझ्या घरी आले तेव्हा माझ्या आईने पुरुषोत्तमाच्या जवळ न जाणे चांगले आहे असे ठरवले. देशपांडे यांची आई कारवारी, वडील कोल्हापुरी आणि बहीण कोकणातील. त्यामुळे घरातील जेवण वैविध्यपूर्ण होते. याचा परिणाम म्हणून खाण्याची आवड निर्माण झाली. वडिलांचे निधन झाल्यावर देशपांडे यांनी गायन, बॉक्सिंग आणि इतर उपक्रम शिकवण्यास सुरुवात केली. प्राथमिक शाळेत असल्यापासून ते भावगीते गात आणि वाजवत आहेत. राजा भंदे यांची माझिया माहेरा जा ही कविता त्यांनी महाविद्यालयात सादर केली. आजच्या मराठी संगीतात ते गाणे एक अनमोल रत्न मानले जाते. पी. एल. माडगूळकरांनी लिहिलेले आणि भीमसेन जोशी यांनी गायलेले जी. डी. इंद्रायणी काठी वाजवले हे गाणेही अजरामर झाले. कॉलेजमध्ये असताना गायकांना साथ दिली. पु. ल. देशपांडेंचे भाऊ रमाकांत यांनी तबला वाजवला, तर मधुकर गोळवलकर यांनी सारंगी वाजवली. पंधरा रुपये तिघांमध्ये वाटून घेतले. पु. ल. देशपांडे यांनी पार्ले टिळक विद्यालयात प्राथमिक शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर मुंबईच्या इस्माईल युसूफ महाविद्यालय आंतर आणि शासकीय विधी महाविद्यालयातून एल. एल. बी. मिळवले. कलेक्टर ऑफिस आणि आयकर विभागात काही काळ काम केल्यावर मी पुण्याला गेलो. त्यांनी यापूर्वी ओरिएंटल हायस्कूलमध्ये शिक्षक आणि पेट्रोल रेशनिंग कार्यालयात लिपिक म्हणून काम केले होते. पुण्यात गेल्यानंतर त्यांनी फर्ग्युसन कॉलेजमध्ये बी. ए. आणि त्यानंतर पुणे विद्यापीठात एम. ए. पूर्ण केले.
पु ल देशपांडे यांनी एकोणावीसशे सदोतीस पासून छोट्या मोठ्या नाटकांतून अभिनय करायला सुरुवात केली. त्याच वर्षी त्यांनी अनंत काणेकर यांच्या पेजर चित्रपटात काम केले. जीन आणि गंगाकुमारी ही लघुकथा लिहिली. दोन हजार चौदा मध्ये प्रसिद्ध झालेले त्यांचे लोकप्रिय कॉमिक बुक बटाट्याची चाळ हे प्रसिद्ध आहे. देशपांडे यांनी फर्ग्युसन कॉलेजमध्ये असताना चिंतामण कोल्हटकरच्या ललित कलाकुंज आणि नाट्यनिकेतन या नाटकातून अभिनय करायला सुरुवात केली. एकोणावीसशे सत्तेचाळीस ते एकोणावीसशे चोपन्न या काळात त्यांनी चित्रपटांमध्ये काम केले. वंदे मातरम, दूधभात आणि गुळाचा गणपती या चित्रपटांमध्ये त्यांनी चौफेर अभिनय केला. या चित्रपटांमध्ये गुळाचा गणपतीच्या कथा, पटकथा, कविता, संगीत, अभिनय आणि दिग्दर्शन यांचा समावेश आहे. भाग्यरेखा या मराठी चित्रपटात त्यांनी पुलंची व्यक्तिरेखा साकारली होती. एकोणावीसशे सत्तेचाळीस देशपांडे यांनी रांगणेकरांच्या कुबेर चित्रपटासाठी संगीत लिहिले आणि चित्रपटातील गाणीही सादर केली. वंदे मातरममध्ये देशपांडे यांनी त्यांच्या पत्नी सुनीताबाईंनी प्रमुख भूमिका केल्या होत्या. यात गायक अभिनेता पु ल देशपांडे यांचे देवबाप्पा प्रसिद्ध झाले आणि त्यांचे नाच रे मोरा हे गाणे अनेक दशके लोकप्रिय राहिले. त्यानंतर पुढच्या स्तरावर त्यांनी कृष्णा महारची भूमिका साकारली. गौड सारस्वत ब्राह्मण कुटुंबातील लक्ष्मण त्र्यंबक देशपांडे आणि लक्ष्मीबाई लक्ष्मण देशपांडे यांनी पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे यांना मुंबईतील चौपाटी येथील गमदेवी रस्त्यावर कृपाल हेमराज चाळीत जन्म दिला. त्यांच्या पुरचुंडी या पुस्तकात लेखकाने बालपणीचा काळ सुखाचा किंवा बालपणीचे सुखाचे दिवस या शीर्षकाच्या अध्यायात सरस्वतीबाग कॉलनीत नुकत्याच स्थापन झालेल्या त्यांच्या पहिल्या आठ वर्षांचे वर्णन केले आहे.